नमस्कार, Archana's Kitchen मराठीत तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी मस्त असे स्टफ पेढे. तर यामध्ये आपण स्टफिंग भरणार आहोत आणि हे पेढे खूपच मस्त लागतात आणि शिवाय हे घरगुती खव्यापासून आपण हे करणार आहोत, त्यामुळे ते अधिकच चविष्ट लागतात आणि करायला देखील तितकेच सोपे आहेत. तर तुम्ही या गणपतीला हे नक्कीच बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी इथे मी दूध घेतलेलं आहे, एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर यापासून आपल्याला खवा बनवायचा आहे, तर याला आटवून घेऊयात आपण. तोपर्यंत आपण पेढ्याचं स्टफिंग बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी सव्वाशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. इथे मी रेडीमेड पनीर वापरलेलं आहे. जर तुम्हाला रेडीमेड पनीर वापरायचं नसेल तर इथे तुम्ही घरामध्येच दूध फोडून याचं पनीर देखील बनवू शकता, पण त्यामध्ये थोडा जास्त वेळ जातो. त्यामुळे मी इथे इन्स्टंट कसा बनवता येईल यासाठी इथे मी रेडीमेड पनीर घेतलेलं आहे. तर आपल्याला या तळहाताच्या सहाय्याने आता हे पनीर छान असं कुस्करून घ्यायचं आहे. या प्रकारे अगदी छान असं आपल्याला मळून मळून घ्यायचं आहे. याचा गोळा बनवून तयार करून घ्यायचा आहे. या प्रकारे अगदी सॉफ्ट असा याचा गोळा बनवून तयार झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला थोडंसं बाइंडिंगसाठी इथे मी कॉर्नफ्लॉवर वापरणार आहे, साधारण एक चमचा. तर इथे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे एक चमचा मैदा देखील वापरू शकता. तर एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा हाताच्या सहाय्याने व्यवस्थित याला छान असं मळून घ्यायचं आहे आणि याच्यात आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून तयार करून घ्यायचे आहेत. थोडक्यात इथे आपल्याला रसगुल्ला बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी व्यवस्थित असं छान असं मळून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता छान असा गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण याचे छोटे छोटे रसगुल्ले तयार करणार आहोत. तर इथे साईजला आपल्याला छोटेच बनवायचे आहेत हे रसगुल्ले, कारण आपल्याला हे पेढ्यामध्ये स्टफ करायचे आहेत. जर तुम्हाला मोठा करायचा असेल रसगुल्ल्याचा आकार तर इथे मग पेढा हा थोडासा मोठा होईल. तर इथे मी साधारणपणे या आकाराचे छोटे छोटे असे रसगुल्ले सर्व बनवून तयार करून घेणार आहे. तर इथे आपले सर्व रसगुल्ले बनवून तयार झालेले आहेत. तोपर्यंत आपलं दूध देखील आता आपण बघून घेऊयात. तर दूध इथे आपलं छान असं अर्ध आटलेलं आहे, छान अशी रबडी तयार झालेली आहे. तर याचा आपल्याला अजून आटवून याचा खवा बनवून घ्यायचा आहे. तर अजून एक पाच मिनटं याला असंच शिजवून घेऊयात. तर साधारण पाच मिनिटानंतर नाही तर तुम्ही बघू शकता छान घट्ट झालेला आहे. तर यामध्ये मी साधारण चार ते पाच चमचे साखर टाकून घेते. तर साखर इथे इतपत अगदी योग्य आहे, चार ते पाच चमचे साखर एक लिटर दुधासाठी. आणि ते आता व्यवस्थित मिक्स करून अजून आटवून घेऊयात. त्यानंतर आता आपण रसगुल्ले छान असे या साखरेच्या पाण्यामध्ये उकळवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी साधारणपणे साडेचार ते पाच वाटी या वाटीने पाणी टाकून घेणार आहे. तर इथे तीन वाट्या झालेल्या आहेत आणि चार वाटी आणि त्यानंतर अजून थोडंसं, तर साडेचार ते पाच वाट्या पाणी आपल्याला इथे सफिशियंट आहे. त्यानंतर याच वाटीने एक वाटी साखर यामध्ये टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला अजून थोडासा गोड हवा असेल तर यात तुम्ही अजून एक ते दोन टेबलस्पून साखर वाढवू शकता. तर इथे पाण्याला छान अशी उकळी आणून घ्यायची आहे. तर पाणी छान असं उकळायला लागलं की यामध्ये आपल्याला सर्व हे जे रसगुल्ले आहेत हे सोडून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व सोडून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे दहा मिनटं अगदी छान असे उकळवून घ्यायचे आहेत या साखरेच्या पाण्यामध्ये. तर इथे साईज तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट डबल झालेली आहे. आणि या प्रकारे झाऱ्याच्या मागच्या साईडने आपल्याला हे छान असं अगदी हलक्या हाताने त्याला झारा लावायचा आहे, जेणेकरून ते फुटणार नाहीत. तर मी छान त्याला या प्रकारे असं पलटवून घेते, जेणेकरून सर्व बाजूने छान असे शिजले जातील. त्यानंतर खवा पाहूयात. तर इथे ऑलमोस्ट आपला खवा तयार होत आलेला आहे. यातलं जे थोडंसं पाणी आहे तेही आपल्याला यातलं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे काय थोडक्यात की अगदी घट्ट असा खवा याचा बनवून घ्यायचा आहे. तर याचा अजून एक पाच मिनटं आपण याला असंच शिजवत ठेवूयात. तोपर्यंत रसगुल्ले पाहूयात. तर इथे रसगुल्ले आपले दहा मिनटं हाय फ्लेमवर मी छान असे उकळवून घेतलेले आहेत आणि आता आपण हे काढून थंड करून घेणार आहोत. त्यानंतर खवा पाहूयात. तर इथे आपला खवा हा मस्त असा घट्ट तयार झालेला आहे. तर आता हा थंड करून घेणार आहोत. तर इथे खवा छान असा थंड झालेला आहे. तर या खव्याला अगदी मस्त असं दाणेदार टेक्स्चर येतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असंच याचे पेढे बनवू शकता, पण इथे मी थोडंसं चाळणीवर या चाळणीवर छान असं त्याला चाळून घेणार आहे. तर इथे या प्रकारे आपल्याला ते व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. जसं आपण पुरण हे, हे तुम्ही पुरण यंत्रामध्ये देखील याला छान असं चाळू शकता. तर इथे मग मस्त असं याला एक बारीक करून घेतलेलं आहे पुरणाप्रमाणे. आणि आता आपण पेढे बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी रसगुल्ले मी हे काढून घेतलेले आहेत, थंड करून घेतलेले आहेत रसगुल्ले आणि अगदी हलक्या हाताने यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. अगदी खूपच पाणी काढून घ्यायचं नाही आपल्याला, याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे, त्यामुळे अगदी हलक्या हाताने याला पिळून घ्यायचं आहे. आणि आता आपण पेढे बनवायला सुरुवात करूयात. तर आता मी जितपत आपल्याला पेढा हवा आहे तितपत इथे मी खव्याचा गोळा घेतलेला आहे आणि तो आता या प्रकारे छान असा गोल करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ना बोटाच्या सहाय्याने याला मध्ये असं अगदी छान अशी वाटी करून घ्यायची आहे, अशी जागा करून घ्यायची, कारण आपल्याला याच्यात रसगुल्ला ठेवायचा आहे. आणि आता हा पेढा जो आहे तो व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे. तर रसगुल्ला आपण ज्यावेळेस पूर्ण तयार होतो त्यानंतर तो थंड करायचा आहे. संपूर्णपणे थंड झाल्यानंतर तो अगदी हलक्या हाताने आपल्याला तो पिळून घ्यायचा आहे. त्यातलं पाणी जे आहे ते आपलं राहिलं पाहिजे, त्यामध्ये अर्धं पाणी राहिलं पाहिजे, संपूर्ण त्याला अगदी पिळायचं नाही आहे. तर इथे या प्रकारे असा छान असा पेढा बनून तयार झालेला आहे. तर ह्याला मी अगदी हलक्या हाताने असा थोडासा चपटा करून घेणार आहे, जसं मार्केटमध्ये पेढे मिळतात तसेच. तर इथे बघू शकता पा पेढे आपले जे आहेत ते अगदी मस्त बनवून तयार झालेले आहेत. याच प्रकारे मी सर्व पेढे बनवून घेतलेले आहेत आणि वरून पिस्त्याने गार्निश केलेले आहेत. आणि हे पेढे खूप छान लागतात.
जर घरी पाहुणे येणार असतील तर तुम्ही हे पेढे बनवू शकता. घरामध्ये गणपती बाप्पा असेल, रक्षाबंधन असेल, भाऊबीज असेल, केव्हाही हे पेढे तुम्ही बनवू शकता आणि आपल्या घरच्यांना खुश करू शकता. तर आता मी एक पेढा तुम्हाला कट करून दाखवते. तर इथे हा एक पेढा घेतलेला आहे मी आणि याला आता आपण कट करून घ्यायचा आहे. ते इथे मी कट करून घेतलेला आहे. बघू शकता अगदी सॉफ्ट असा हा पेढा बनवून तयार झालेला आहे आणि यातलं स्टफिंग पण तुम्ही बघू शकता किती छान असं आलेलं आहे. तर खूप मस्त हा होतो हा पेढा आणि चवीला तर तितकाच जबरदस्त लागतो. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.